पहा, वर्तुळ हे जे प्रकरण आहे आपलं चोवीस नंबरचं प्रकरण पंढरीनाथ राणे या पुस्तकातलं, त्यातला नमुना पहिला बघा. सोबतच्या आकृतीमध्ये रेख ए बी आणि रेख ए सी हे काय आहेत? सारखे आहेत, म्हणजे तो समद्विभुज त्रिकोण आहे. दिसतोय का का नाही? मग ए बी सी हा सत्तर आहे, बघा आता हा सत्तर आहे, तर बी डी सी किती? कुठला विचारला त्यांनी? हा विचारलेला आहे. बी डी सी किती? काय करावं लागेल? हा सत्तर आहे, कोणता? हा सत्तर, तर हा सुद्धा सत्तर असणार नक्की. मग हा किती असणार? सात आणि सात चौदा, एकशे चाळीस असणार. मग हा वरचा ए किती असणार? चाळीस. हा कंस आहे, लक्षात आलं का? हा कंस आणि हा कंस काय आहे? सेम आहे, आणि एकाच कंसाने अंतर्लिखित केलेले कोन हे सुद्धा सारखे असतात, म्हणून तो सुद्धा किती असणार आहे? चाळीसच असणार आहे. काय अडचण आहे? मग इथं कुठला रूल यूज केला आपण? समद्विभुज त्रिकोणाचा, सत्तर सत्तर चाळीस आणि एकाच कंसाने अंतर्लिखित केलेले कोन देखील एकरूप असतात. हा नियम लक्षात ठेवायचा आहे. पुढचा चक्रीय चौकोन मला समोर दिसलेला आहे, शिवाय ओ हा केंद्रबिंदू आहे, त्याच्यामुळे नाईन्टी नाईन्टी पण दिसला. दिसला का नाईन्टी? सेंटरमधून बी डी सेंटरमधनं गेलेला आहे, गेलाय की नाही? म्हणजे हा नाईन्टी हा नाईन्टी आहे, राहिलेला एक त्यांनी दिलेला आहे. किती दिलेला आहे? ए डी सी साठ दिलेला आहे, तर राहिलेला एकशे वीस असणार आहे. किती असणार आहे? परंतु काय विचारलं ते बघणं गरजेचं आहे. हा, तर हे बघा, ए डी सी किती दिलेला आहे? साठ दिलेला आहे. ओके, तर डी बी सी किती? डी बी सी हा विचारलेला आहे. कुठला विचारलेला आहे? पुढचा विचारलेला आहे. मग आपल्याला एक लक्षात घ्या, आता हा नव्वद आहे, आहे का नाही नव्वद? इथे बघा अशा दोन रेषा केलेल्या आहेत, किती छान गेलेले बघा. काय याच्यावरून काय समजलं तुम्हाला? म्हणजे हा पंचेचाळीस आहे, हा पंचेचाळीस आहे, मग हा पंधरा आहे. दिसला का पंधरा? का पंधरा? तर साठ आहे. ओके, मग हा पंधरा, हा नव्वद, हा नव्वद कशामुळं? नाईन्टी असतो, कारण व्यासामधून बी डी हा व्यास आहे, की नाही? आणि इकडे हा टोक चिटकलेला आहे. मग हा पंधरा राहिला तर हा पंच्याहत्तर असणार. किती असणार? पंच्याहत्तर असणार. बघा आता कितीतरी रूल यूज करावे लागले आपल्याला, आणि काही नाही याच्यामध्ये काही डोकं नाही की एकदा ते थोडंसं पाहिलं की अवघड जात नाही. पुढचा आता एक कालच सांगितलं तुम्हाला, हा नाईन्टी असतो आहे की नाही, आणि अर्धा अर्धा असतो, फुल नाही तर half, half full half full half full चालतं आहे की नाही. दोन नाईन्टी आले ना, हा एक नाईन्टी आला आणि हा पण नाईन्टी आला. यम हा केंद्रबिंदू आहे ना, यम हा केंद्रबिंदू आहे, हा म्हणजे हाफ हाफ येणार. बस काय विचारलंय, ए सी विचारलाय, मोठा विचारलाय, एम टी दिलाय का? सहाच्या दुप्पट बारा, सहाच्या दुप्पट, काय अडचण आहे का? नाईन्टी नाईन्टी पाहिजेत हा, हा दाखवत नाहीत नाईन्टी, का दाखवत नाहीत? कारण तो नियम तुमचा पाठ असावा असं त्यांना अपेक्षित असतं. तनु बरोबर का? हा, तनु आज खूप सकाळी लवकर उठली होती पहिल्यांदा. पुढीलपैकी कोणता कोन काटकोन आहे? तर काटकोन विचारलेला आहे. तर मला एक सांगा, सेंटरमधनं कोण गेला? ईडीबी आहे का? ईडीबी, ईडीबी. व्यास कोण आहे? व्यासाने कनेक्ट केलेला कोण आहे तो बघायचा. आलं का लक्षात? काटकोन, हा काटकोन आहे. कळालं का नाही कळालं? पुढे बी, काय झालं रे? हे संपलं का? डायरेक्ट बी सुरू केलं त्यांनी. हा नमुना बी आहे का हा? ओके. पुढीलपैकी कोणता कंस हा डीसीबी ने तयार झालेला आहे? इथलंच आहे, याच याचा याचाच प्रकार आहे. डीसीबी ने कंस झालेला तयार बघा, डी सी आणि बी. काय म्हटले? पुढीलपैकी कोणता कोन हा कंस डीसीबी ने तयार झालेला आहे. आता कंस डीसीबी आपल्याला दिसतोयच, दिसतोय का? का नाही दिसत? बघा आता मी डीसीबी बघतो. हा डीसीबी बरोबर आहे का? आता कोणते कोण तयार झालेत बघा. आता पहिला तर हा झालेला आहे, डी ए बी झालेला आहे आणि डी ई बी पण झालेला आहे. डी ए बी आणि डी ई बी. आता बघा यातलं डी ई बी आहे, आहे का डी ई बी? आणि डी ए बी पण आहे. दोन पर्याय आहेत. कळालं का? पुढे हा सी बी त्यातलाच आहे का? ती आकृती खालीवर होती, थोडंसं झूम इन करतो खाली. पाहता सी बघा, ई डी ए चाळीस आहे. आता कसं ई डी ए चाळीस आहे, हा चाळीस आहे, हा E D A E D A चाळीस आहे. तर ए बी ई किती? ए बी ई किती? कुठे येतो A B E? A B E किती? तर हा विचारलेला आहे. मला सांगा, हा कंस आणि हा कंस दोन्ही एक आहेत का वेगळे आहेत?
म्हणजे कोन पण एकच असणार का वेगळा? एकच असणार. तो पण किती असणार? चाळीस असणार. बरोबर आहे का? एकाच कंसाने आंतरलिखित केलेले कोन हे सारखे असतात. काय अडचण? पुढे डी बघा, कोणत्या कोनाच्या जोड्या एकरूप आहेत? तर आता तुम्हाला कळतंय की कोणते कोणते कंसाने एक आंतरलिखित केलेले आहेत ते. बघा डी ए सी, आता थोडेसे मोठे प्रश्न आहेत, सगळे वाचावं लागतील. डी ए सी असा, मग ह्याची जोडी डी ए सीचं काय आहे बघा, डी ई सी पाहिजे. काय पाहिजे? हो का, हे दोन दोन अक्षर डी ई डी काय आहे? डी सी नाही, डी सी आहे का इथं? नाही, म्हणजे हा नाही. दुसरा नेक्स्ट एकरूप जोड्या आहेत D A C, D A C आणि C A B, C A B एका कंसाचे आहेत का? नाहीत, एका कंसाचे नाहीत. त्याच्यामुळे पहिला पर्याय तर आपला गेला. पुढचा ई बी डी आणि E C A, E B D म्हणजे हा ई बी डी आणि E C A, E C A काय होता? ई सी ए कोणच नाहीये. ई सी ए असं काढलेलं आहे का? नाहीये, तो पण नाहीये. तिसरा ई सी ए आणि ई बी ए, बघा आता E C A, E C A आणि ई बी ए डबल झालं, म्हणजे पहिली तिसऱ्याची तर पहिली पेअर क्लिअर आहे. हे थोडंसं बघा घरी गेल्यावर खालीवर खालीवर होते त्याच्यामुळं. आता डी ए सी आणि C D, D A C आणि सी डी एक कंस आला पाहिजे. डी ए सी आणि सी ई डी तोच कंस आला. आला कंस, दोन्ही कंस सारखे आहेत म्हणजे हे पेअर एकरूप आहे. किती नंबरची? तीन नंबरची. चला ई बघा, डी ए बी बरोबर साठ आहे. डी ए बी बरोबर किती तुमचा? साठ आहे. आपण तिथे जाऊया. डी ए बी बरोबर डी ए बी साठ आहे, हा साठ आहे हा. ओके, डी ए बीच ना, डी ए बी साठ आहे, तर डी बी ई किती आहे तुम्हाला विचारलाय. काय विचारलाय आता? डी बी ई विचारलाय, आपल्याला माहिती आहे तो साठ आहे. डी बी ई विचारलेला आहे, डी बी ई विचारलेला आहे, हा विचारलेला आहे. कुठला विचारलेला आहे? हा कसा काय तीस? तर एक लक्षात घ्या, हा साठ आहे की नाही, आणि इथं जरा नीट बघा, हा पण साठ येणार की नाही? मग हा साठ, हा नव्वद, तर हा तीस. साठ, तीस आणि नव्वद. कळालं का? का नाही कळालं? थोडंसं चला ते बाकीचं दिलेलं आहे. आता सरावासाठी उदाहरण आता तुम्ही ट्राय करायचं आहे आणि सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे. डायरेक्टली बघायचं, ए सी बी किती दिलेला आहे? पासष्ट. ए सी बी पासष्ट, हा पासष्ट आहे, बरोबर का? मग हा किती असणार? पासष्ट असणार. पासष्ट आणि पासष्ट एकशे तीस, राहिला किती? पन्नास. ए किती असणार? पन्नास. हा पन्नास तर हा पन्नास, नक्की तोच विचारला असेल. B D C, B D C बरोबर बरोबर आहे का? जाऊया पुढं. पुढचा तुम्ही ट्राय करायचं. बघा आता तो काय गेलेला आहे, याच्यामधून गेलेला आहे, केंद्रबिंदूतून गेलेला आहे, म्हणजे नाईन्टी आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. बी एस सी बेचाळीस आहे. झालं का? किती रेणुका, किती आलं? फोर्टी एट एकदम करेक्ट आहे. कोणी सांगितलं? यशने सांगितलं, बरोबर सांगितलं. बघा आता इकडे बघा, मी पाहिला बी ए सी दिलेला आहे, हा बेचाळीस दिलाय, मला लगेच पुढचं दिसलं. मग हा बेचाळीस दिसला तर हा बेचाळीस असणार, हा नव्वद आहे, मग बेचाळीसचा पार्टनर नव्वदचा पार्टनर शोधायचा आहे. नव्वद वजा बेचाळीस किती असणार आहे? फोर्टी एट. किती असणार आहे? Forty eight. कळतंय का? चला सोबतच्या आकृतीत चक्री चौकोन पण दिला आणि सेंटरमधनं पण गेलेला आहे. चक्री चौकोन, सेंटर, परत समद्विभुज, बरेच रूल यूज आहेत. पांचाळ लक्ष देऊन करा ते, नुसतं बसायचं नाही. ए डी सी किती दिलेला आहे तुमचा? एकशे दहा दिलेला आहे. अरे बघा ए डी सी एकशे दहा आहे हा. बघूया काय होतंय. तर इकडे बघा, हा पंचेचाळीस आहे, हा पंचेचाळीस आहे, कशामुळं? या दोन रेषेमुळं. आणि हा तर नव्वद असतो, परंतु हा अक्का एकशे दहा आहे. मग एकशे दहा मधून जर पंचेचाळीस गेले तर पंचावन्न आणि दहा पासष्ट येणार आहे. किती येणार आहे हा?
मग हा पासष्ट, हा नव्वद आणि हा किती येणार आहे तुमचा? पासष्टचा जोडीदार किती येणार आहे? नव्वद व्हायला पाहिजे. सत्तर, ऐंशी, नव्वद, पंचवीस येणार आहे. किती येणार आहे? पंचवीस. पण तुम्हाला ए बी सी विचारलाय का? नाही, ए बी डी विचारलाय, तर पंचवीस येणार आहे. किती येणार आहे? सत्तर नव्हे, पंचवीस येणार आहे. कळालं का? काय विचारलं ते बघा, ते पाहिलं का नीट रुद्रायने? समजलं? काहीच नाही याच्यामध्ये, तेच रूल आहेत आणि तेच यूज होतात. आता तेच फिरणार आहे गर गर गर. अरे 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 हा, हे डबल करायचं तुम्हाला माहिती, डबल सिंगल आहे का नाही? हे काय दिले बघा, हे काय आहे? हे काय सांगा तुम्ही, पुस्तकात आहे तुमच्या. ए बी विचारलेलं आहे. ए बी कुठे आहे आपला? इथं आहे ना. आणि हे काय आहे तुमचं? इथं काय लिहिलंय? ओ एम आहे. ओ एम किती दिलेला आहे? चार दिलाय. तर हा किती असणार आहे? चार दिलाय तर हा किती असणार आहे? ओ एम किती दिलेला आहे तुमचा? सात पॉईंट पाच, तर हा पंधरा असणार आहे. पहिला जरा अस्पष्ट स्कॅन झालेला आहे. बरं, आता खाली पाहूया. हे खालचंही दिसत नाही, थोडं अस्पष्ट स्कॅन झालेलं आहे, पाहिलं नाही त्याच्यामुळं. हा दहा सहा आठ असणार आहे, तर आठ आणि आठ सोळा आहे. ए बीच विचारला असणार आहे आठ सोळा. तर आता बघा इथं लईच राडा झाला इथला. बघा हे काय आहे, कोणत्या कोणाच्या जोड्या एकरूप आहेत? तिसरे ते का बघतो मी. हा अँगल बी आणि अँगल सी बरोबर आहे, एका कंसाने आहेत. पुढचं अँगल ए आणि हे काय आहे? अँगल ए आणि बी एफ सी कुठे आहे? बी एफ सी हे पण एका कंसाने आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळं तिसरा. चला आता पुढचं, चला एकशे वीस दिलेला आहे, इथं डबल रेषा दिसते. केंद्रीय कोन परिघीय कोन, केंद्रीय कोन परिघीय कोन तीस येते. हा एकशे वीस तर हा साठ असणार आहे की नाही? मग हा एकशे वीस असणार आहे की नाही? आणि हा तीस तीस असणार आहे की नाही? मग काय विचारलंय? एडीसी विचारलंय. ए कुठे? ए डी सी तीस. ए डी सी किती? तीस. लेंडवे लक्षात आलं का? काय लक्षात आलं? नाही लक्षात आलं? हा इकडे लक्ष द्या.
पुढे गेले काय लक्षात येणार नाही परत, आणि खूप सोपा प्रश्न आहे हा. चला, हा या सेंटरमधनं गेलेला नाही. ए डी बी किती आहे? पस्तीस आहे. किती आहे? पस्तीस आहे. तुम्हाला काय विचारलं आहे? सी ए बी विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? सी ए बी का पंचावन्न? कुठे नव्वद आहे? कशामुळे नव्वद? ओ ह्या ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे. हा हा पस्तीस आहे, आहे की नाही? मग आपल्याला काय करायचं आहे? कुठं नाईन्टी आहे? इथं नाईन्टी, कुठं नाईन्टी दिलाय?
सर इथं नाईन्टी ना असा.
जीवाला जीवेवर लंब टाकलाय का?
हा. हो.
पण तर सांगितलं नाही ना लंब टाकलाय. बसा, बरोबर आहे तुमचं, परंतु जीवेवरती लंब टाकलाय असं सांगितलेलं नाही.
पण ते सेंटर मधून जाते मग लंबच जातो.
हम्म
सेंटर मधून जाते मग लंबच जातो.
बरं ठीक आहे, त्याला बाजूला ठेवू थोडासा. पुढचा आठ नंबरचा क्वेश्चन थोडासा थिंकिंगसाठी बाजूला ठेवायचा आहे. नववा, बर ए बी किती आहे? पंधरा आहे. ए बी पंधरा आहे ना? काय आहे ते? दोन्ही ए बीच आहे. बरं, ए सी असेल तो तर प्रिंटिंग मिस्टेक असणार आहे. आठ पंधरा सतराचा त्रिकूट असणार आहे. किती असणार आहे? तर हा किती असणार आहे? पंधरा असणार आहे. हा आठ असणार आहे. हा सतराचा साडेआठ साडेआठ, वर्तुळाची त्रिज्या साडेआठ आहे. थोडी प्रिंटिंग मिस्टेक असणार आहे तिथं. हे बघा, आता तुम्हाला कळायला लागले इथं प्रिंटिंग मिस्टेक येते. पुढे ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे आणि ओ मधूनच गेलेला आहे. बघा, हा पंचेचाळीस आहे, दिसला का? हा डी एस सी किती दिलेला आहे? अठ्ठ्याण्णव दिलेला आहे. हा अठ्ठ्याण्णव दिला ना, तर एडीसी किती? तर राहिलं काहीच नाही आहे. काढा पटकन.
सदोतीस का? किती येतोय? इकडे बघा मी कसं शोधलं. हा सेंटरमधनं गेलाय म्हणजे हा फिक्स नाईन्टी. इथं ही अशा रेषा दाखवल्यात म्हणून हा पंचेचाळीस पंचेचाळीस आहे की नाही. परंतु हा दिलेला आहे तुम्हाला, हा बघायचा नाही आता. हा दिलाय त्यांनी डी ए सी नाही, ए दिलाय, हा दिलाय, हा अठ्ठ्याण्णव दिलाय आणि हा विचारलाय तर अठ्ठ्याण्णव दोन आहे की नाही, दोन कमी तर एकशे त्रेचाळीस झाले. मग आता अजून सदोतीस टाकले तर होणार नाही एकशे ऐंशी, किंवा एकशे ऐंशी मधून एकशे त्रेचाळीस वजा केलं तर सदोतीस येणार आहे. सदोतीस म्हणून एकशे ऐंशीची बेरीज वजाबाकी पटकन आली पाहिजे, पटकन करता आली पाहिजे, जॉईंट करता आलं पाहिजे. चला आता पुढचा आहे ओके. चला काढा तुम्ही. पुढील पैकी चुकीचा पर्याय कोणता? हा दुसरा बघूया आपण, बरोबर बघूया. ए डी ऍक्च्युली हा एम बिंदू पाहिजे. हा ए डी एम काय केले त्यांनी, एम नाहीच आहे. ए C B B D C, बर दुसरा बघा बी डी सी हा कंस आहे. मग आता बी ए सी आहे का? B A B D A, B D A चुकीचा येणार आहे. चला पुढचा बघूया. तिसरा A B D, A B D हा कंस आहे. A C D, A C D हा तोच कंस आहे, मग तिसरा ओके आहे. B A D, B A B A B A D हा अक्का कंस आहे आणि बी सी डी हा पूर्ण अर्धवर्तुळ आहे. हे काय आहे? पूर्ण अर्धवर्तुळ आहे. आणि बी सी डी हे पूर्ण अर्धवर्तुळ आहे. अर्धवर्तुळ अर्धवर्तुळ सारखे असतात असे ते. चौकोन बघा, चक्रीय चौकोन आहे. ए आणि सी समोरासमोरचे कोण आहेत? आहे का समोर समोरचे? किती येणार तुमचं? समोर समोरील कोणाच्या मापांची बेरीज किती असते चक्रीय चौकोनात? करा त्यांची बेरीज बरोबर एकशे ऐंशी मांडा आणि सोडवा. जे आपलं त्रिकोण चौकोन आपण माप काढायचो त्या पद्धतीनं. पहिला आला का? बघूया माझा किती येतो. चार आणि दोन सहा एक येणार आहे, बरोबर आहे की नाही? हा दहाला दहा गेला, दहाला दहा गेल्यावर एकशे ऐंशी, तर सहा त्रिका अठरा तीस आला, तर एकशे वीस वजा दहा एकशे दहा आणि तीस दोन्ही साठ आणि एक सत्तर, एकशे दहा आणि सत्तर येणार आहे की नाही?
तर एकशे दहा आणि सत्तर. ए जीवाली पहा, वर्तुळाची चोवीस सेमी लांबीची जीवा आहे. जीवा तोडायची, जीवा हा शब्द बघितला की तुम्ही तोडायचा तो बारा बारा, तर त्रिज्या किती असणार? पाच बारा तेरा. त्रिज्या विचारली का? काय अडचण आहे? मिजगर. पुढचा, वर्तुळाला चारही बाजूने आतून स्पर्श करणारा म्हणजे चौरस, म्हणजे कुठला आहे तो? चक्रीय चौकोन. परिमिती किती? छप्पन सेमी आहे. तर वर्तुळाची त्रिज्या किती? बघा आता हे असं आहे, ओके. आणि परिमिती छप्पन आहे, किती? तर वर्तुळाची त्रिज्या किती? चौरस आहे तो, काय आहे तो? मग बाजू किती असणार? चौदा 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 आणि चौदा. मग हा इथले जे आहे चौदा रूट टू येतं, काय येतं? तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? एक मिनिट मला जरा आतून हे बघू द्या, थोडंसं कन्फ्युजन व्हायला होता का म्हणे. परत एकदा बघा, मी काय करतो, चौरसच काढतो, ओके. आणि आता तुम्हाला त्रिज्या काढायची, तर हा चौदा असेल तर कर्ण किती असणार त्याचा? चौदा रूट टू असणार. किती असणार? बरोबर आहे का? मग त्या वर्तुळाची त्रिज्या किती? चारही बाजूने स्पर्श करणाऱ्या चौरसाची परिमिती छप्पन्न आहे. परिमिती छप्पन्न म्हणजे बाजू चौदा, तर कर्ण चौदा रूट टू येणार आहे आणि त्रिज्या मात्र सात रूट टू येणार आहे. पण सात रूट टू दिलीच नाही म्हणून कन्फ्यूज झालो थोडंसं. किती येणार आहे त्रिज्या? सात रूट टू येणार आहे. किती येणार आहे? तुम्हाला हे लक्षात घेणं गरजेचं आहे. काय अडचण? पुढे, पुढीलपैकी कोणती दोन विधाने सत्य आहेत? तर सत्य विधाने बघा, अर्धवर्तुळातील कोन काटकोन असतो, बरोबर आहे का? बरोबर आहे, आपण आता बऱ्याच वेळा शिकलो ते. लघु वर्तुळ खंडातील कोन लघु कोन असतो, हा विशाल कोन असतो, आहे की नाही? एका वर्तुळ खंडातील कोन एकरूप असतात, हे बरोबर आहे. आणि विशाल वर्तुळ खंडातील कोन विशाल कोन नाही तर लघु कोन असतो. बघा हे मगाशी सांगितल्यामुळे आता तुम्हाला लगेच लक्षात राहिलं, नाहीतर ही अशी विधानं आले की काय गणित आहे तेच समजत नाही. पुढे प्रकरण संपलं, एवढंच आहे वे. बर, असू द्या, काय हरकत नाही, याला थांबवूया.